नमस्कार, नमस्कार, जय भीम. प्राध्यापक शामराव चव्हाण वाचनालय मुळज, प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण वाचनालय मुळज, तसेच ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन उमरगा, तसेच ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने यांच्या संयुक्त विद्यमाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वाचन संस्कृतीची जागर रथयात्रा, वाचन संस्कृतीची जागर रथयात्रा. काय सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. चला वाचनाची रथयात्रा.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धाराशिवच्या प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालय आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं चौदा एप्रिलला उमरगा शहरातून वाचन संस्कृती जागर रथयात्रा निघाली. या रथयात्रेला नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. रथयात्रेची सुरुवात शहरातील नगरपालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. ज्ञानाच्या अथांग महासागरास अभिवादन करून ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी ज्ञानाचा हा रथ दिवसभर शहरातील प्रत्येक रस्त्यानं मार्गक्रमण करत होता. शिक्षण आणि वाचन याबाबत जनजागृती घडविण्याचा आटोकाट प्रयत्न यावेळी दिसून येत होता. ज्या भागात हा रथ पोहोचायचा त्या भागातील नागरिकांनी आपल्या घरातील काही पुस्तकं आणि वह्या ज्ञानाच्या या रथाला सुपूर्द करताना दिसून आले. यावेळी ॲडव्होकेट शीतल चव्हाण आणि पदाधिकारी यांनी नागरिकांना पत्रके देत वाचन संस्कृतीबाबत माहिती देत होते. पत्रके आणि पुस्तिकांचे वाटप, महामानवांच्या विचारांच्या फलकांचे प्रदर्शन याद्वारे जनजागृती करून डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली.
तर सगळं जग अनेक प्रकारच्या अरिष्टांनी ग्रासलेलं आहे. अमेरिकेसारख्या महासत्ता समजल्या जाणाऱ्या देशामध्ये सहा लाखांचे मोर्चे तिथल्या शासन व्यवस्थेच्या विरोधामध्ये निघत आहेत. भारतामध्ये सुद्धा इथल्या व्यवस्थेबद्दल प्रचंड असा असंतोष आहे. इथल्या लोकशाहीचे चारही स्तंभ कोलमडलेले आपण आज पाहतोय आणि या सगळ्या अरिष्टाला उत्तर हे ज्ञानामध्ये, पुस्तकामध्ये आहे. महात्मा फुल्यांनी अनेक वर्षापूर्वी सांगितलं की बहुजनांच्या सगळ्या अनर्थाचं मूळ हे अविद्येमध्ये दडलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलं, संदेश दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मूलमंत्र घेऊनच आपल्याला या अरिष्टाच्या बाहेर निघायचं आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या या उमरगा लोहारा भागामधून एक प्रयत्न छोटासा करत आहोत की वाचन संस्कृती वाढवावी, लोकांना ज्ञान समृद्ध बनवावं, ज्ञान समृद्ध बनवावं आणि स्वयंप्रज्ञ बनवावं. आणि हाच मला वाटतंय आजच्या सगळ्या अरिष्टांवरती, सगळ्या समस्यांवरती तोडगा आहे. म्हणून ही वाचन संस्कृती रुजवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचं निमित्त साधून आम्ही वाचन संस्कृती जागर रथयात्रा उमरगा शहरातून सगळ्या गल्ली बोलातून बोळातून घरोघर जाऊन काढत आहोत आणि लोकांना वाचनासाठी उद्युक्त करीत आहोत. महामानवांच्या विचारांचे फलक लावून ही रथयात्रा काढली जात आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून पुस्तकांचं आणि पत्रकांचं वाटप होत आहे आणि आम्ही लोकांकडून सुद्धा पुस्तकं, वह्या आणि शैक्षणिक साहित्य स्वीकारत आहोत. तर अशा प्रकारची ही संकल्पना आहे.
ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्या मातोश्री शांताबाई चव्हाण, ॲडव्होकेट शीतल चव्हाण, प्राध्यापक राजू बटगिरे, राजू भालेराव, ॲडव्होकेट अर्चना जाधव, फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, किशोर औरादे, करीम शेख, धनय्या स्वामी, प्रदीप चौधरी, प्रदीप मोरे, ज्योती माने, शबाना शेख, किशोर बनसगुडे, निर्मला देशमुख, विजय चितली, गणेश नागेश चलकुरे, हणमंत पाय हणमंत पालमपल्ले, विजय जाधव, वजीर शेख, जाहेद मुल्ला, अनुराधा पाटील, शशी पाटील, इराण्णा बनसगुडे आदींसह इतर पदाधिकारी यावेळी या रथयात्रेमध्ये सहभागी झाले होते.
चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शीतल फाउंडेशन यांनी जे वाचन संस्कृती जे धाराशिव जिल्ह्यामध्ये राबवली आहे, अतिशय कौतुकास्पद त्यांचा हा उपक्रम आहे. मी विजय काका जाधव यांचे सुप्त उपक्रम पाहून माझ्याकडे बऱ्याचशा आपल्या महामानवांचे काही पुस्तकं सं संग्रहित होते, ती मी आज या जयंतीनिमित्त मी त्यांना वाचन संस्कृतीला सुपूर्द केलेली आहेत. वाचन संस्कृती जपणं, खूप महामानवांचे विचार इतरांपर्यंत पोहोचवणं या वाचन संस्कृतीमुळेच घडून येऊ शकतं. त्यानिमित्तानं आज जो हा शीतल चव्हाण फाउंडेशनतर्फे जी रथयात्रा काढलेली आहे, त्याचा आदर्श पूर्ण आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी घ्यावा.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.